सगळ्यांना नेहमी पडणारा एक प्रश्न आहे, म्हणजे अस्सल केशर कसं ओळखायचं? कारण अर्थात हे खूप महाग आहे, सगळ्यात महाग आहे, गोल्डन स्पाइस म्हणतात याला. त्यामुळे त्यात अनेकदा भेसळ होते. जे खरं केशर असतं ते गडद लाल किंवा केशरी रंगाचं असतं. त्याच्या काड्या असतात त्या दोन्ही टोकांना किंचित जाड चपट्या असतात आणि त्याला एक विशिष्ट मधुर सुगंध येतो. कृत्रिम केशर असतं त्याला एक केमिकल सारखा तीव्र वास असतो. खरं केशर चवीला किंचित कडवट असतं. पाण्यात टाकल्यावर खरं केशर असतं ते हळूहळू रंग सोडतं, साधारण पंधरा वीस मिनिटांनंतर याचा रंग दिसायला लागतो. आणि जे रंगीत कृत्रिम केशर आहे ते पाण्यात टाकल्या टाकल्या लगेच पाणी रंगीत होतं. याची सर्वात खात्रीलायक एक परीक्षा आहे. जर स्पिरिटमध्ये केसर टाकलं तर स्पिरिट रंगीत होतं, पण पण केशराच्या काड्या असतात ना त्यांचा रंग बदलत नाही. तर असं हे केसर याचा समावेश त्याच्या वेगवेगळ्या फायद्यांसाठी योग्य प्रकारे करायलाच हवा, पण त्याची योग्य पारख सुद्धा तुम्हाला असायला हवी.